नमस्कार, कसे आहात तुम्ही? शेतामध्ये आलोय, बघ जमा करतो. इथं भाजीपाला टाकायचा, जमा करूया. खूप सारं तण झालं, याच्यात पलटी पण मारायची आहे. चला जमा करूया. चला आपण जाऊया त्या रानामध्ये. चलो तुला व्हिडिओ हा आला असल्यामुळे त्याला ते लागून बसलंय. देखील रान झाला थोडंसं, ओलावा खूप जास्त आहे. तर याच्यात आता हळद बरीचशी राहिली, तर ते थोडीशी येचूया. दुपारचे जवळपास 1 वाजलेत. हो नाही खूप सारा काढत आहे माती. ते लागत आहे पाय ना वशान. थोडा आबाळ आला आज बी. फक्त डवऱ्याला नाही, मोठ्या गाडीला येऊन येतं बरं. म्हणजे कोणती गोष्ट कुठं काम येईल काही सांगता येत. एवढं म्हणजे खाली हे आहे ओलसर, त्याच्यामुळे काढायला लागत आहे. पासून आता एवढं रान झालं, तर हे धुरा मारूया. काय टकलून हात फिरवा, चाल इकडे बकरा आहे ना.
अरे काय फिरत रे याच्यातले, आता उद्या कातले खाऊन टाकतो ते. हो रे, फारा काय नाही ना.
हम्म.